सो हे गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओला सुरुवात होते ते म्हणजे एक वाजेपासून. तर सकाळी सकाळी आम्ही ट्रॅक्टर वगैरे धुतले, टाइमपास केला आणि नंतर हे कामाचं नियोजन झालं आणि भर उन्हामध्ये आपण काम करायला सुरुवात केली आहे. गहू टाकले याच्यामध्ये मस्तपैकी ट्रॅक्टरने ओळी वगैरे ओढून दिलेत आणि थोडंसं रिपेअर करायचं बाकी आहे. आपण बघू शकता भर उन्हामध्ये काम करायला सुरुवात केली आहे मस्तपैकी. तर आपण थोडंसं बाकी आहे आता, तसं आपण थोडा आज लेट आलो ना, त्याच्यामुळे मग उन्हामध्ये काम करायला मज्जा येते, एकदम मज्जा येते. हा तुला रे. तर मस्तपैकी आपापल्या मूडमध्ये आणि मी व्हिडिओ बनवण्यात मग्न झालोय एकदम. कान चुकार म्हणतात मला. तर अशी एकदम मस्तपैकी हे जे आडवे कोट लागले आहेत ते मस्तपैकी रिपेअर करायचे आहेत, म्हणजे हे ओळ आहे ना कंप्लीट करायचे, हे असं तिथवर बाकी आहेत आणि अजून एक पट्टा आहे तिकडं. त्यानंतर हे काम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी एक विहीर आहे, हा जो झाड आहे ना तिथे एक विहीर आहे, विहिरीमध्ये पाणी आहे आणि पाण्यामध्ये मासे आहेत. तर ते मासे पकडायला आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहा मंडळी, कारण की आम्ही आज Fishing पण करणार आहोत. तर कोणत्या पद्धतीने विहिरीतले मासे आम्ही पकडतो ते पण आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. तर चालेल, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर मंडळी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर एवढं आपण बांधून कंप्लीट झालेले आहे, सकाळपासून जाम झालोय मंडळी. तर आता छोटंसं एक हा जो कांद्याचा रोप आहे त्याचा वरचा साईडला जो पट्टा आहे ना तेवढं बाकी आहे फक्त बस. तर आपलं काम झालेलं आहे फायनली, शेवटचं बाकी आहे एवढंच बस. ती लाईन पूर्ण कंप्लीट झालेली आहे. हा एक तुकडा होता, हा शेवटचं आहे झालेलं आहे फायनल. आता थोडंसं बरं वाटेल हे पहा. तर गाईज या ठिकाणी विहीर आहे आणि त्या ठिकाणी Fishing चं काम चालू आहे आपलं दाजीचं. हे बघा Fishing करतोय आपण, त्या ठिकाणी जाणार आहोत. तर गाईज Fishing करता करता दाजीनी काढलेत दोन ते तीन पीस काढलेत, दाखव रे. हे वा,
अरे जनी पडेल
एक नंबर Fishing.
बारीक गळ भेटणार ना जी बुंत आपल्या यानं पण असं त्यानं.
टू किती आहेत रे दाजी? दोन काढलेत का? हे बघा जिवंत आहेत. या ठिकाणी माशांना चारा लावताना गव्हाचं पीठ आहे, आपण बघू शकता या पद्धतीने लावायचं आणि विहिरीमध्ये सोडायचं.
तर गळ आत सोडलंय दाजीने.
जातात त्याला.
मस्तपैकी खोल आहे विहीर
लाग ना.
आणि मस्तपैकी चालू आहे. तर मंडळी अजून एक काढलेलं आहे, तर लागलंय म्हणे. या ठिकाणी दाजीने आज आणखी एक पकडलेला आहे मासा. बढिया,
या निघाला पाहिजे.
दाखव रे एक.
अवघा पाडा.
आपण बघू शकता पीस एक नंबर आहे. तर आजची Fishing आपली सक्सेसफुल झालेली आहे मंडळी.
आज निघणार पोती.
सगळे ज्यांचे पावडे आहेत ते आपण पोचवायला आलोय या ठिकाणी. तर आपण मस्तपैकी आपलं काम झालेले आहे आणि हे पावडे पोचवायला आलोय आपण. हे ऋषभदेवची मूर्ती, ऋषभ भगवान. तर चला आता आपल्याला जायचंय घरी आणि आपण फायनली घरी आलोय आणि मस्तपैकी आंघोळ करायची. मस्त पाणी चालू आहे, हे की नाही. आणि चंद्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर दावलमणिक बाबाचं मंदिर पण आपल्याला बघायला मिळतंय. आपले जोडीदार मागून येत आहेत. सायलेंट वातावरण आहे, अंधार, आणि आपण चाललोय ते म्हणजे द्वारकाधीश कारखाना रस्त्यावरून. इथं आहे द्वारकाधीश टेम्पल, आपण बघू शकता. आणि इकडं आहे तो म्हणजे साखर कारखाना, द्वारकाधीश कारखाना आहे. आणि त्या रस्त्याने आपण जातोय ते म्हणजे रायडिंग करत. दिवसभर काम केलं आणि संध्याकाळची रायडिंग. तर हा येतो बिग कारखाना, आपण बघू शकता. तर भरपूर मोठ्या परिसरमध्ये पसरलेला आहे. मेन हायवेच्या जवळ आपण बघू शकता, मेन हायवे त्या साईडला आहे.
आणि आपले पंटर या ठिकाणी आलेले आहेत आणखी. हे तुमचा चेहरा नाही दिसत रे व्यवस्थित. हम्म, आता दिसतंय. एक नंबर महाकाल. सो मंडळी, दिवसभर काम करून करून जाम झालो आणि आता मस्तपैकी आराम करायला इकडं आलोय बस बसायला एक नाही. तर अं, मस्त आता वातावरण आहे आणि मस्तपैकी आलोय आम्ही रायडिंग करत. आता इथून परत आपल्याला जायचंय मागे तुंगी, होय की नाही?